आता आपण मकर राशीच्या संदर्भात विचार करूया. मकर राशीबद्दल तुम्ही काय सांगाल? तिचं चिन्ह, तिच्याबद्दल एकंदरीत माहिती.
कसं आहे, मकर राशीचं चिन्ह मगर आहे. मगर अशी पाण्यात पळ पहुडलेली आहे, पण चेहरा जो आहे तो हरणासारखा आहे. मकर राशी लोक जरी राकट असली तरी चेहऱ्यावर एक गोडवा असतो त्यांच्या, खूप असं गोंडस दिसतात दिसायला, जरा कृश असतात. कामाचं म्हणजे वर्कहोलिक म्हणतो किंवा काम जास्त करणारे असतात, कष्ट काम करणारे असतात. त्यांना पहिल्यापासून कष्टाची सवय असतेच आणि ते कष्टच करणारे असतात थोडं. आणि कष्टाने म्हणा कशाने म्हणा पण ते थोडेसे कृश असतात. तब्येत चांगली असते, काटक असतात, काही त्याच्याबद्दल नसतं. खाणं पिणं पण व्यवस्थित असतं. स्वतःला जे हवं ते ते व्यवस्थित खातात पितात व्यवस्थित. त्यांना मात्र व्यवस्थित खाणं पिणं लागतं. तुम्ही काही द्याल आणि त्यांना जर आवडलेलं नसेल तर ते खाणार नाही. खातील पण त्यांना आवडणे नीट नेटकं असंच ते खातात आणि त्यांना ते मिळतंही म्हणा आपोआप, त्यामुळे तोही काही प्रश्न नाही. पण सगळ्या गोष्टी त्या अशा प्रकारे ते सांभाळत असतात.
अच्छा, मगरीसारखे असतात म्हणजे कितीही कष्ट करायची तयारी असते,
कष्ट ताकद असतात, पण एकदा बसले की बसले. मकर कशी पाण्यात पडून राहते, सुस्त असते, म्हणजे ते काम करायला लागले की काम करतात, पण मग एकदा बसले की सुस्तपणा त्यांना येतो.
सुस्त. आता त्यांच्याबद्दल त्यांची सांपत्तिक स्थिती, त्यांच्या शिक्षणाच्या पद्धती किंवा कोणत्या प्रकारचं शिक्षण घेतात, त्यांचं घर कसं असतं.
घर म्हणजे ही हे लोक आहेत ना, कुटुंबप्रिय असतात बरं का. मकर राशीची जरी असली ना तर कुटुंबाकडे त्यांचं चांगलं लक्ष असतं, बारीक लक्ष असतं की आपल्या कुटुंबाने वेळेत सगळं नीटनेटकं करावं, सगळ्या गोष्टी अभ्यास व्यवस्थित मुलांकडे लक्ष देणार, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणार, खूप बारीक लक्ष असतं या लोकांचं. मकर राशीची लोक भयंकर कुटुंबाकडे चांगलं लक्ष देतात. सिंह राशीची पण खूप लोक स्त्री असेल तर ती जास्त चांगली देते आणि मकर राशीची लोक सुद्धा कुटुंबाकडे खूप प्रेमाने करत असतात, सगळं कुटुंबावर प्रेम करणारी असतात. पण ही रास आहे अर्थतत्वाची, अर्थ मिळवण्याकडे ह्यांचं खूप लक्ष असतं आणि शिक्षण त्यांचं जनरल जे व्हायचं असतं ते होतंच, म्हणजे जे काही त्यांना करायचं असतं तर ते करतातच. पण शिक्षण पैसे मिळवण्यासाठी काय करायला लागेल, त्याच्यासाठी काय मला जास्तीचं शिक्षण घ्यावं लागेल, हे त्यांच्याकडे ते जास्त लक्ष असतं की मला पैसा कशातनं मिळेल, मी कुठलं शिक्षण घेतलं म्हणजे मला पैसा मिळेल, त्यासाठी ते अतोनात कष्ट करतात.
अकॅडमिक करिअर करतीलच असं नाहीये, म्हणजे करत नाही असं नाही, काही लोक करतात, असंही नाही आहे की अकॅडमिक करिअर करून चांगल्या डिग्र्या मिळवतात, सगळं मिळवतात, पण ह्या लोकांचं प्रायोरिटी ही पैसे मिळवण्याकडे असते. त्यामुळे त्याच्यासाठी जे शिक्षण असतं ते व्यवस्थित मिळतं. आणि ह्यांच्याकडे व्यवसाय सुद्धा, नोकरी सुद्धा अकाउंटन्सी, कारकुनी या गोष्टीतच असतात की ज्या गोष्टीत अर्थ आहे, पैसा आहे, जिथे तुम्हाला लिहायला मिळेल ह्या गोष्टी असतात. तिथे अधिकार सुद्धा मिळाले तरी ह्या लोकांना हळूहळू वर जावं लागतं. डायरेक्ट अधिकार फार कमी लोकांना मिळतात, मग त्यांचे बाकीचे पर्सनल ग्रह आहेत ना ते चांगले असतात असं आहे. पण ही लोक जी असतात ते स्टेप बाय स्टेप वरती जातात, अधिकाराच्या जागेवर जातात. मी तेच सांगते की तुम्हाला अधिकाराच्या जागेवर जायचंय ना, मग ते जास्तीचं शिक्षण घेतात. काय नसेल तर तुम्हाला मास्टर डिग्री पाहिजे, मग ते मास्टर डिग्री घेतील. आणखीन त्यांना आणखीन काय करावं लागलं की बाबा काही पी एच डी मिळवली मिळवायची असेल त्याच्यात काही फायदा होणार असतो, त्याच्यासाठी ते प्रयत्न करतात. पण ते त्यांना काय पाहिजे त्याच्यासाठीच ते करतात. म्हणजे त्यांचं उद्दिष्ट एकदम परफेक्ट असतं की मला हे मिळवायचं, मग हे मिळवण्यासाठी मला हे हे करायचं, मग ते करतात. असं त्यांचं असतं. साधारणपणे गव्हर्नमेंटमध्ये असतात, लेखनी लेखनाची काम कामं, लिहिण्याची कामं, बोलण्याची कामं हे त्यांच्याकडे असतात. व्यवसाय ह्या लोक भयंकर चांगले करतात. हिशोब अतिशय परफेक्ट असतात. म्हणजे समजा एखादी व्यक्ती नुसती घरकाम करणारी आहे बाबा, पण तिचा घरातला हिशोब एकदम परफेक्ट असतो. मी एवढे पैसे याला दिले, एवढे पैसे याला दिले, एवढे पैसे मला महिन्याला एवढे लागतात, मग एवढे इथे मी करेल, एवढे तिथे सेव्हिंग करेल. सेव्हिंग करण्याकडे फार लक्ष असतं. म्हणजे चांगले असतात. मॅनेजमेंट ह्यांची खूप छान असते, अतिशय उत्तम मॅनेजमेंट करणारी लोक असतात.
बरोबर. आता यांचं वैवाहिक सौख्य आणि भाग्य आणि व्यवसाय कुठला कुठला करू शकतो?
व्यवसाय हे वाटेल ते करू शकतात. भाग्यशेष बुध आहे बरं का, त्यामुळे बुधाचे व्यवसाय व्यवसाय करणारी व्यक्ती ही असतेच. मकर राशीची लोक पैसे कुठे कुठे मिळणार तिथे तिथे ती जातेच आणि काम करते. म्हणजे तुम्ही ती बाजारातही दिसते, व्यवसायातही दिसते, सी ए पण असतात, कारकुनी पण करतात, म्हणजे मोठ्या लेवलवर पण असतात, खालच्या लेवलवर पण कामं करतात. कामं करणं म्हणजे काय, फक्त त्यांना हिशोब, कागदपत्र हे त्यांच्या हातात पाहिजे, पेन पाहिजे हातामध्ये किंवा कागदपत्र ही त्याच्याशी संबंधित असतात. नाही तर हिशोब पटापट पटापट. मात्र हे लेखन वाचन हे पण त्यांना चांगलं येतं, चांगल्या तऱ्हेने येतं. लोखंडाच्या संबंधित हे व्यवसाय चांगले करू शकतात. तेल, क्रूड ऑइल हे सगळे व्यवसाय त्यांच्याकडे खूप चांगले येतात त्यांना करता आणि करतात. म्हणजे कार असते त्यांची, कारचा बिझनेस असतो किंवा वाहनाचा कुठला म्हटला किंवा एक गाडी चालक असतात. गाडी चालकांना काय होतं, थोडंसं मंगळाचं बळ लागतं तरच ते गाडी चालवू शकतात, नाही तर गाडी चालवू शकत नाही. नुसतंच त्यांचा शनी चांगला आहे, बलवान आहे तर ते गाडी चालवतील का, असं काही नाहीये. ते त्यांना तेवढं धारिष्ट्य तिथे यायला पाहिजे. रस्त्याने गाडी चालवणं, साधी सायकल चालवणं, तुमच्या अंगात थोडं तरी डेअरिंग लागतं. असं नाहीये की एवढी गर्दी असताना तुम्ही जाताय तर असं नाही. कुठलंही वाहन चालवा, तुम्हाला डेअरिंग पाहिजे, पॉझिटिव्ह डेअरिंग पाहिजे की दुसऱ्याचं नुकसान नाही होता नीट केलं पाहिजे. हे स्किल हे त्यांच्याकडे लाचतं. मंगळगतीचा कारक आहे, त्यामुळे ह्या गोष्टी त्यांना येतात. आणि पैसा ह्यांना भरपूर मिळतो, पैशाची काहीही त्यांना कमतरता नसते. त्यामुळे स्वतः हे खूप स्किल वर्क करणारे असतात, खूप चांगल्या तऱ्हेने ते स्वतःला डेव्हलप करतात.
छान, अगदी अशाच मकर राशीचे लोक आपल्याला पाहण्यामध्ये जास्त येतात. आता या लोकांना या आत्ताच्या ग्रहस्थितीमध्ये काय करणं आवश्यक आहे?
कसं आहे माहिती आहे का की आताची ग्रहस्थिती कशी मी तुम्हाला सांगते. मकर राशीच्या लोकांना अत्यंत चांगली आहे, अत्यंत चांगलं ग्रहमान आहे यांचं. कारण आता मकर राशीची साडेसाती जी म आपण म्हणतो, आता कुंभेतनं तो मीन राशीचा, हो की नाही, मग मीन राशीमध्ये जाते, तृतीयाशी संबंधित ही रास येणार आहे. म्हणजे लक्षात ठेवा की ह्यांना हा आता साडेसाती संपलेली आहे, शिवाय तृतीय स्थानाशी संबंधित हे ग्रह येणार आहे. मार्च महिन्यात तर बरेच ग्रह तिथे येणार आहे. पराक्रम करणे, कामाची त्यांची स्थिती जी आहे ती सुधारणे, जे काही प्रॉब्लेम येते ते सगळे प्रॉब्लेम सोडवणार त्यांचं स्किल वापरणार आहेत आणि हे स्वतः धडाडीने धाडसाने पुढे वाटचाल करणार आहे. आणि यश खेचून आणणं म्हणजे काय हे मकर राशीचे लोक आपल्याला आता दाखवून देतील की मी म्हणजे काय आहे, माझ्याकडे काय काय गुण आहेत, मी काय काय करणार आहे आणि मी काय काय करू शकतो. हे मकर राशीचे लोक आता ह्या वर्षात तुम्हाला दाखवूनच देणार आहे. कारण आज तृतीयाशी संबंधित शनी म्हणजे लग्नेश तृतीयात गेलाय, मीन राशीत गेलाय, हे लक्षात ठेवा. आणि गुरु जरी आता षष्ठात येणार असेल ना तरी आत्ता पंचमात आहे, आत्ता पंचमात आहे, त्यामुळे काय झालेलं आहे, त्यांची संततीचे काही प्रश्न असतील ते सुटलेले आहेत, भाग्यात वृद्धी झालेली आहे, स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये चांगली त्यांनी डेव्हलपमेंट केलेली आहे, स-, चांगले त्यांना आर्थिक लाभही आता सध्या मिळत आहेत. म्हणजे असे पैसे मिळत नाही तशी स्थिती नाहीच आहे, आता तर वाढणारच आहे पण कमी होणार नाही. त्यामुळे ह्या लोकांना चांगलंच आहे. म्हणजे आता तर चालू चांगलं आहे. जरी तो शनी सॉरी गुरु षष्ठात गेला तरी आर्थिक स्थितीमध्ये काही कमतरता येणार नाही. उलट त्यांची जी दैनंदिन जीवनामध्ये जी धावपळ चालली होती ती कमी होणार आहे. ठीक आहे, काम पडेल जास्त, पण ते पॉझिटिव्हली घेऊन ते त्याच्यामध्ये आनंदाने वर्क करतील अशी त्यांची स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे आताची काय आणि आर्थिक स्थिती त्यांची चांगली सुधारणार आहे, आणखी सुधारणार आहे. म्हणजे याच्यात त्यांना काहीही कमी पडणार नाही.
म्हणजे आता जर काही संकट आली किंवा काही अडचणी आल्या तर त्यांना शारीरिक आजार काय होऊ शकतात आणि त्यांनी काय उपासना करायची?
कसं आहे माहिती काय, ह्यांना आहे ना क्रोनिक डिसीज खूप होऊ शकतो.
पायाचे त्रास मुख्य म्हणजे मकर राशीचे शनीचे जे लोक आहेत, ज्यांचा शनी पॉवरफुल आहे असं तुम्ही म्हणा, क्रोनिक डिसीज असतात, पायांचे प्रा त्यांची चाल कमी होते. पहिले काय होतं तर चाल कमी होते. म्हणजे तुमची चाल कशी, नुसतं चालण्याशी संबंधित नाही, तुमची प्रगतीची चाल सुद्धा कमी करतो शनी. म्हणजे काय की जर आता बघा तुम्ही लक्षात घ्या, पाय जर तुम्ही दुखायला लागले तर चार पावलं जास्त चालणारा माणूस काय करतो, चार पावलं पावलं कमी चालतो. म्हणजे काय होणार, तिथे गतीला गती थांबली. दुसरी गोष्ट म्हणजे चार कामं जास्त करायची तर आपले दोन कामे कमीच करेल तो, कारण स्वतःच्या प्रकृतीच्या समस्या त्यांना जास्त येतात, त्यामुळे त्या क्रोनिक डिसीज त्यांचे उद्भवून येतात. या साडेसातीमध्ये तर त्यांचे आलेच असतील, काही प्रश्नच नाही आहे. पायाची दुखणी म्हणा किंवा जुने आजार म्हणा, सर्दी म्हणा, खोकला म्हणा, व्हायरल इन्फेक्शन म्हणा, ह्या लोकांना होतच असतं. कारण हे लोक थोडंसं काही झालं की आजारी पडणारे, पण ही काटक असतात तेवढीच की स्वतःला आपल्याला उभं करायचं आहे हे त्यांना माहिती असतं. काही करून ते स्वतःची औषधं नीट व्यवस्थित घेतात, प्लॅनिंग करतात कामाचं आणि व्यवस्थित करतात. ह्यांच्याकडे प्लॅनिंग नावाची गोष्ट आहे ना, ती खूप चांगली असते. घरातलं मॅनेजमेंट असू दे, बाहेरचं मॅनेजमेंट असू दे, कुठलंही मॅनेजमेंट ते अतिशय उत्तम रीतीने करतात. अशी ही मकर राशीची लोक आहेत. आता ह्यांना काय आहे, एक तर हे स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवतात. शनी हा कर्माचा कारक आहे, त्यामुळे ते काय म्हणतात, मी काम करेन, देवाच्या पुढे मी दोन तास बसणार नाही, मी दुसऱ्याला हेल्प करेन, दुसऱ्याचं काय मदत करेन, हीच त्यांची उपासना आहे. मग काय वृद्धा वृद्धांना मदत करतात ते, खालच्या वर्गाला जास्त मदत करतात आणि स्वतः माइंड स्वतःचं डाऊन टू अर्थ ठेवतात. मुख्य म्हणजे हे त्यांचं खूप गुणविशेष आहे की ते स्वतःला भयंकर जमिनीवर ठेवतात, की कुठल्याही गोष्टीत यश आलं तर भरभर भरभर ते स्वतः गर्व नाही करणार की वर जायचं आता मला, मला हे आलं, मी फार मोठा आहे, असं मुळीच नसतं त्यांचं. ते स्वतःला ओळखतात, मी काय आहे, मी किती झेप घेऊ शकतो, माझी काय कपॅसिटी आहे, तेवढं काम ते व्यवस्थित करतात. मात्र मॅनेजमेंटनी एकापेक्षा दोन कामं ते व्यवस्थित चांगल्या तऱ्हेने करू शकतात. मग यांची उपासना काय, ते उपासना म्हणजे यांनी काय करायचं, तर विष्णू उपासना आहे. आता शनीची तर ते कर्म करतात म्हणजे शनीचीच उपासना करतात, लक्षात ठेवा. फक्त कर्म करताना त्यांनी स्वतःच्या नियमित औषधं घेणे, कुठली औषधं आपल्याला सूट होतात ते बघणे, हे तर त्यांनी प्रॅक्टिकल आहे. पण विष्णू उपासना यांना अतिशय उत्तम आहे. आणि कुलदेवता हे तर खूप चांगली उपासना आहे त्यांना, कारण मकर लग्नाला शुक्र हा योगकारक ग्रह आहे. त्यामुळे जर तुम्हाला खरंच काही चांगलं पाहिजे असेल, भक्ती मार्गाने तुम्हाला ह्या गोष्टी मिळतात. मकर राशीची लोक भक्ती करणारे असतात, दोन तास पुढे बसतील असं नाही, पण त्यांचं मनातल्या मनात शुद्ध त्यांची भावना ते स्वतः आणतात आणि त्याप्रमाणे ते पुढे जातात.